संभाजीनगर महानगरपालिका अखत्यारीत येणाऱ्या सातारा देवळाई परिसरातील नागरिकांनी गुंठेवारी कायद्यातून सातारा देवळाई परिसर वगळण्यात यावा यासाठी सुरू केलेल्या आंदोलनास राज्याचे विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी भेट दिली आहे.
पंढरीच्या पांडुरंगा, साताऱ्याच्या खंडोबा, साताऱ्याच्या खंडोबा, पंढरीच्या पांडुरंगा, पंढरीच्या पांडुरंगा, मनपाच्या आयुक्ता, मनपाच्या आयुक्ता, मनपाच्या आयुक्ता, साताऱ्याचे खंडोबा, साताऱ्याचे खंडोबा, पंढरीच्या पांडुरंगा, महाराष्ट्राच्या एकनाथा, महाराष्ट्राच्या एकनाथा, मनपा आयुक्ता, मनपा आयुक्ता, मनपा आयुक्ता, पंढरीच्या पांडुरंगा, पंढरीच्या पांडुरंगा, मनपा आयुक्ता, साताऱ्याचे खंडोबा, साताऱ्याचे खंडोबा.
सुरू असलेल्या आंदोलनाला विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी भेट दिली आणि यावेळी त्यांनी आगामी पावसाळी अधिवेशनात या परिसरातील नागरिकांचा प्रश्न मांडणार असल्याची ग्वाही दिली. त्याचबरोबर मागण्या मान्य होईपर्यंत आंदोलन सुरूच ठेवण्याच्या सूचना देखील करून मी तुमच्या पाठीशी असल्याचा विश्वास अंबादास दानवे यांनी यावेळी आंदोलकांना दिला आहे.
या ठिकाणी विशेष बाब म्हणून ही मागणी मान्य केलेली आहे. सातारा आणि देवळाई तसं पाहायला गेलं तर एक मोठं शहरच, कारण जवळपास 2-2.5 लाखाच्या वर लोक या भागात राहतात. म्हणून याची मागणी मला असं वाटतं मी निश्चित आपला एक प्रतिनिधी म्हणून येणारा अधिवेशन 27 तारखेपासून सुरू होत आहे, सभागृहात मांडेल, सरकारकडे पाठपुरावा करेल. तुम्हाला रस्त्यावरचं हे आंदोलन चालूच ठेवावं लागेल आणि जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांना सुद्धा तुम्हाला सळो की पळो करून सोडावं लागेल, आमदार असतील, खासदार असतील, सगळ्यांना. नाही तर तुम्ही आज आंदोलन कराल, सुट्टीचा दिवस आहे, सोमवारी ज्याच्या त्याच्या कामाला जाताल, हे सांगतो तुम्हाला रस्त्यावर उतरावं लागेल काय, बरोबर का? हो. कारण हे आंदोलन सातत्यानं चाललं तर 50-60 हजार लोकांचा हा प्रश्न आहे.